आजचा स्वामी समर्थ उपाय फक्त एक ओळ तुमचं नशीब बदलू शकते. जगात हजार उपाय आहेत, पण स्वामी समर्थांनी सांगितलेला एक फक्त एक ओळीचा उपाय जो तुमचं नशीब, विचार, मन आणि जीवन अगदी बदलून टाकू शकतो. हे उपाय आपण आज पूर्ण पंचवीस मिनिटासाठी तपासणार आहोत. मंत्राची महती काय आहे? तर स्वामी समर्थ म्हणतात, अप्रत्यक्ष शक्ती मनात स्थिर होते जब आपण नित्य जपा. आणि तो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. ही एकच ओळ तुम्ही रोज अकरा वेळा जपली तर मन शांत होतं, नकारात्मकता दूर जाते आणि कायमचा विश्वास जागृत होतो. तर हा मंत्र कसा काम करतो? मंत्र ह्या शब्दांचा संगम नाही, ऊर्जा, विश्वास, ध्यान यांचा संगम आहे. जेव्हा तुम्ही त्याला आतून म्हणता, तुम्ही स्वतःच्या बुद्धीला पॉझिटिव्ह सिग्नल देता. लोक सांगतात की जपार्धी मंत्र ऐकताच मन शांत होतं. पण ह्या फक्त एका ओळीचा उपाय काय आहे? तर आजचा उपाय आपल्याला करायचा आहे. दिवसाची सुरुवात करायची असेल तर दुःख, अडचण आणि चिंता वाटत असेल, व्यवसाय, काम अडकलं असल्यास फक्त एक ओळ बोलायची, श्री स्वामी समर्थ. हे म्हणताच मन हलकं होतं, ऊर्जा बदलते आणि दिवस सुंदर होतो. पण याची पद्धत कशी आहे? तर शांत जागी बसणे, डोळे बंद करून सुयोग्य श्वास घेणे, मनात एकाग्रता असते आणि अकरा किंवा एकवीस वेळा जप करणे. हे नियम पाळल्यामुळे मंत्राचा प्रभाव अधिक वाढतो. तर भक्तांचा अनुभव काय आलेला आहे? एक भक्त सांगतो, मी रोज अकरा वेळा हे म्हटलं, माझं मन शांत झालं, कामात सहजता आली. असं हजारो भक्तांनी अनुभवलं आहे. काही लोक म्हणतात की मंत्र जपानंतर नोकरीची चिंता कमी झाली. काही लोकांच्या कुटुंबात शांतता आली. हे छोटं पण शक्तिशाली उपाय आहे. मेडिटेशन आणि मंत्र जपा या संबंधित अभ्यासात म्हणतात की मन शांत होतं, विचार केंद्रित होतो, तणाव कमी होतो. हे मंत्रामुळे वैज्ञानिकांचं कारण वैज्ञानिक कारण आहे. स्वामी समर्थांचा मंत्र ही एक भक्ती, ध्यान आणि संयोगिक पद्धत आहे. आता तुम्ही स्क्रीनवर बसून म्हणू शकता श्री स्वामी समर्थ. ही प्रक्रिया सुमारे एक दोन मिनटं होती. हे मानसिक शांती देणार आहे आणि तुमचा दिवस आनंदात सुरू करेल. जर तुम्हाला खरंच नशीब बदलायचं असेल ना, तर आजपासूनच फक्त एकच ओळ दररोज म्हणाला, श्री स्वामी समर्थ, आणि त्यातूनच सकारात्मकता स्वतः वाढेल. जेव्हा शब्द मनाशी जुळतो, शब्द शक्ती बनतो.